आज आम्हाला सगळ्यांनाच जरा दुःख झालंय. फार काही नाही हो, आम्ही आमचं मत विकलंय. उमेदवार आलेले घरी, वडिलांच्या पाया पडून गेले. पाच वर्ष फिरकेनात का आता, यांचे समाधान झाले. साहेबांना रडताना बघून वडिलांनाही गहिवरून आलं आणि भावनेच्या भरात यांचं मत मात्र वाहून गेलं. मताला तीन हजार का पाच हजार, स्पर्धेत उमेदवार सगळेच, पुरवणारे एक, वाटणारे दुसरे आणि घेणारे वेगळेच. महागाई बघून लाडकी आई पाकिटाच्या आशेनं हसली आणि तिचं मत मात्र फक्त दीड हजारला विकून बसली. पुरोगामी महाराष्ट्र नको असं भावाला वाटलं. मग नेत्यांनी शाहू आमचं, फुले तुमचं आणि आंबेडकर त्यांचं असं करून समाजाला वाटलं. बटेंगे तो कटेंगे असं म्हणत आमचंही रक्त पेटलं आणि आंधळेपणानं जात धर्माच्या नावाखाली सामाजिक कुटुंब फुटलं. काका म्हणाले, मी रोज रस्त्यावर खड्डे मोजत मोजत जातोय, पण आता बघ आमचे साहेब आले ना की सगळं नीट होतंय. आता त्याच साहेबानं ह्या रस्त्याचं वीस टक्के आपल्या खिशात टाकलं आणि पाठीचा कणा मात्र मोडून आमचं काका साहेबामोर झुकलं. पर आमचं आबा लय स्वाभिमानी, पन्नास वर्ष एकच पक्ष, पण आता मात्र फसलेत. अहो, ज्यांच्या विरोधात मत दिलं होतं तेच आता उड्या मारून सत्तेत बसलेत. विचारधारा आणि निष्ठा गहाण ठेवून यांचं पक्ष फुटलं. आबाला आमच्या गंडवून कुणास ठाऊक त्यांचं मत किती खोक्याला विकलं. मी या साहेबाचा, तू त्या साहेबाचा असं म्हणत मित्र माझा फोडला. अरे भावी नेता तू असं म्हणत साहेबानं एक एक कार्यकर्ता जोडला. आता साहेबाची बायको, पोरं, नातवं यांचंच तिकीट सुटलं. कार्यकर्ता कार्य करत राहिला आणि साहेबांनी नेतृत्व मात्र आपल्याच कुटुंबात वाटून घेतलं. खरं तर दुःख ह्याचं नाहीये की विकलं गेलं, वाईट हे की आमचं स्वाभिमान स्वस्तात मेलं. आमच्या अनुभवातून आता एवढंच सांगतो, ह्यापुढे उमेदवार निवडायला चुकू नका. तुमचं अमूल्य मत तेवढं विकू नका.